तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याला आता ट्रॅक्टर ऑइल पाणी पाहून घ्यायचं अर्जुनचं. याला रोटरी जोडायची फक्त असं आटकून घे फक्त. रोटरी सोडून याचे पत्र जोडून साधे पत्र काढायचं आहे. ज्या जो ट्रॅक्टर तुम्ही आता व्हिडिओ पाहिलाच असेल थोड्या वेळापूर्वी, त्याने किती त्रास दिलाय ते काही विषय नळीचं. इथं इथं पायात नाही मागडीचा सारखं घाण अडकू राहिली, मस्त कुठ्यानेच काम ते करून घ्यायची. आता ट्रॅक्टरला आपण हे सोडणार आहे. तिची रोटरी जोड पण पिना बी नेलं ना तू? सॉफ्ट पिना आणि सॉफ्ट सॉफ्ट
नेले पिना नेले सॉफ्ट याला आहे आणि एक पाठ माग आहे.
बरं, मग काय अडचण नाही. एक डाळला ट्रॅक्टर आता हिची रोटरी जोडायची, हे लगेच काढून देऊ, लगेच मोकळं करून 2 मिनिटात त्याला. जे माग काय बुवा ट्रॅक्टर साखळी साखळी बांध पाडला, अवघड खेळ. फिल्टर कुठं आहे? सोडून घेऊ. न्यू हॉलंडला आज आपल्याला गेला कुबोट आला पुढं इकडे, त्याला फळी जोडायची. ही आपली 24 पाती छोटा बाप आहे तो येईल इकडे मागं चांगला तो. तर ही रोटी जोडून घेऊ. शॉप कालचाच ठेवला होता का ना? साखळी डिलिव्हरी कर ना थोडं. नाही नाही, ते आपण ट्रॅक्टर सरळ उलटा त्या स्टेरिंग मार मार, त्या स्टेरिंग मार, त्या स्टेरिंग. बरं तुला टाइम पसंत जाऊ राहिला. जेवढं कमी करू मार त्या चिड
शेवटची गल्ली लय लहान, त्याच्यात रोटरी बसणार काहीच नाही.
मारायची नाही ना. काय माग होते येऊ थोडस नॉर्मल
थोडं येऊ दे.
येऊ दे. फायद्याचा गोरफांडला तर तिथं फोन करायला लावला मला. जोडली आता हिची रोटरी. आता फाळका चेंज करायचं आता. याचं लय स्ट्रगल आहे. का फाळका काढायचा म्हटलं का लय अवघड आहे. राहू दे इकडं लावू.
तिड आहे ना मग जागे तिला खाली काढू का?
काय नाही, मी आता येऊ जरा मोकळ्यात बरं आहे, तिकडं कुठं.
मग का तिकडे अडचण बिडचण इकडं वाढायचं मग
थोडे थोडे हात खाली, थोडी नॉर्मल खाली.
चाला राहू दे ना आता तो सोड पर. आता एक कुटाने सोडून द्यायची आणि ते परत जोडायचं.
पाणी आणा.
16 17 घे, 16 17 18 19 16 17 वाटत सगळे त्याला. एक आहे वाटतं 18 19 20 22 आहे.
अहो ते एकोणावीसची नाटक घ्यायला लावली, ती कुठं बसली?
म्हणजे पाणी लागते लो फळ का जरा तुम्ही फळ खालो दोघांनी लो तू ते बरोबर फळ खालो तू निघू राहिलं तर थोडं राहिलं.
ते गज अटकल बर का.
गज बारीक आहे, गज निघून येईल. तुम्ही फार जरा फक्त.
बंद येत नाही रे. घुमाव पाहुणे, घुमाव थोडासा.
गुमावून नाही पाहुणे लय भारी काढला असं टाइम तुका नसता आणला म्हणे पाना तर.
जरा ये कुठे गेली ती हातोडी ते घ्या.
हा तुला पाना घ्या लय रटेला हो त्याच्या जोर जोरात. हे दररोज झालं बाबा आता हे फाळक्याचं काहीतरी वेगळी सिस्टीम पाहिलं रे हा ना.
पट्टी करून घ्यायची ना, काय सिस्टीम यार.
म्हणजे थोडं राहिलं निघायचं आता, एवढं निघलं का होऊन जाईल.
पण न पडायचं लवकर. तर मग इकडं नीट लावून दिले.
हा पाया येईल पुढून ते नट लावेल तरी
इडवर गज आहे ना.
धरून ठेवू ना पण पॅक
हा नटे पर.
नाही होत काय केवळ व्हायला.
असं जर हे लय थकवलं तर त्या 42 फातीनं लय
हे कुठं ठेवायचं?
42 फातीचं बाबा ती का फाळका होतो का गॅस आटून असं शक्यता जोडायची गरज नाही पडणार.
लय थकवलं, अजून हात दुखतो मला.
उठ एखादा होईलच बा. हा याला ती हे फाळका इकडं सोडली, हे जोडून घेऊ लवकर.
तिने का आणू का 19 याला?
आणा बरं लांब आहे का लई?
हा.
आणा बरं आणा उखरच आणा 19 नट आणा त्याला टाकून घेऊ. ते बदललंय फाळकं आणि हे फाळकं नेऊन टाकून दिलं. आता हे कोपटाच पावराला सोडायचं आहे आणि त्याला फळी जोडायची. इकडे फळी जागो पाठवून तुला मी पाहतो पाठवायचं काय. अरे पटकन जोडले आता कुबोटाला फळी. ते काय फेकलं का ना फडकं अरे वळणं. आता फळी मारा जायची, खानाला जाईल आता. हा गोर पाहुणे गेले, ही दोन्हीच राहिली कुबोटाच. ए याच्यात मांजन टाकून घेऊ रे पंपावर पहिल्यांदा. ट्रॅक्टरमध्ये मांजन टाकायला लागेल.
का नाही कुठं जायचं?
इड कायलाच गुरुजी तो आधी ऑइल पाहिजे. डिझेल पाहिजे किती?
डिझेल टाका लागेल.
पाहित
मला काल काय म्हणू?
लव तर झालंय, लव निघालाय. आणि आता आपल्याला जायचं एक ठिकाणी वावर पाहिजे, ते वावर पाहून घेऊ आपण. आता आपण डिझेल टाकलं, आपण पण निघाला आता. तर निघालोय आपण घरून. आपल्याला बोलले तिथं साधारणपणे त्यांनी 1:30 वाजता बोलले रे, आता 12:15 झाले. निघालोय आपण तिथून आता जायला. आता जायला लागले टाइम, कारण की इकडून तिकडून रस्ता खणून ठेवले, त्याच्यामुळे मोकळा टाइम लागणार जायला. कारण की नाकाच काय मारलं दुखत होतं काल, काय नंबर लागला नाही, आज लागलाय, मग आपण चाललोय आज. ठीक आहे, आता लवकर निघू. तर आलोय आपण आता नाशिकमध्ये आलोय आपण आता पुलाव ब्रिजवर. इथून I think 5 kilometre राहिले दवाखाना, तिकडे जाणार आहे. 1:30 वाजता म्हणजे 1:30 वाजता मला बोलत तिकडं पोहोचू आपण 1:30 वाजेपर्यंत तिकडं कम्प्लीट. जाऊया लवकर, तेवढं आवरून आपल्या ठिकाणी का जायचंय. सबसिडी ट्रॅक्टर लागते, तो डॉक्युमेंटचा विषय तेवढा करून द्यायचा आहे. लवकर आवरावं लागा, लवकर घरी जायला लागल. ड्यूस पारचा पीटीओ शब्द तुटलाय, ते पीटर येणार होते आज बसवायला, पण त्यांना काहीतरी काम निघलं म्हणजे आज नाही आले, उद्या आले. आपलं काम करायला अडकून नाही राहायचं, त्याच्यामुळे आपण तो ट्रॅक्टर नागराला जोडलाय, फानायला नागरा चालू, त्याच्यामुळे काय टेन्शन घ्यायचं काम नाही. आधी जाऊ दवाखान्यात एक करू, कारण की नाकामध्ये त्रास होतोय. ठीक आहे, पोहोचलोय आपण आता इंदोरवाला हॉस्पिटल. बघू नंबर कधी काय आपलं नाही आता. ओ भाई झालं नंबर लागला, बघू शकता. फाईल ए उलटी धरली वाटतं मी बी, फाईल उलटी धरली, काहीच नाही, एक ड्रॉप दिला आपल्याला, एक ड्रॉप दिला ना काम ओके झालं. आता आपलं चालू आहे. नाकात थोडीशी काहीतरी जखम कोरड्या झाल्या, म्हणजे नाक कोरडं झालं म्हणजे तसं विषय होता, दुसरं काही नाही. जाऊ आता फाईल निघू आता गाडी. तर निघताना करता आपल्या वाजले संध्याकाळचे 5 झाले, सॉरी 5:30 वाजून गेले. आपल्या निघताना करता काहीच नाही केलं, सगळे आपण ट्रॅक्टर कामाला लावून दिले. नाशिकला आलो आणि डॉक्टर गेलो, बघू शकता काहीच नाही, फक्त गोळ्या दिले, एक ड्रॉप दिलाय आपल्याला. आणि आता मग जा घरी, नाका ड्रॉप टाका आणि झोपून घ्या म्हणा गपचूप, धुळी झेंडू नका जास्त, धुळीमुळे झालंय नाक सगळं ड्राय पडलंय मधून. तर आता चाललोय घरी. आता बघू शकतो आपण इथं नाशिकच्या बाहेर निघालो, आडगावच्या पुढे निघालोय. आणि दोन्ही रस्ते एक साईडला, त्याच्यामुळे मोका ट्रॉफिक आहे, गाडी एकदम हळू चालू लागत राहिली. समोरच्या गाड्या पण येत आहे ना त्याच्यामुळं. तर ठीक आहे, आता आपण जाऊ पिंपळावला. भूक लागली सकाळी, फक्त तो खरं खोटं दीडच पोळी खाऊन आलोय मी घरून, त्याच्यामुळे टाइम भूक जेवण करायला टाइम नाही भेटला. तिथं मा नंबर होता 15वा नंबर, आणि डॉक्टर आले 1 वाजता, नंबर लागला माझा 4 वाजता. आणि तिकडून निघता करता गोळ्या बिळ्या घेता नाशिक मारिंगता मला वाजले 5:30. ठीक आहे, आता जाऊ घरी, आधी पिंपळामध्ये जाऊ, काहीतरी नाश्ता करू, मग घरून जाऊ. आज मा ट्रॅक्टर मा वाट पाहत असतील, ट्रॅक्टरला भेटलो नाही आज दिवसभर, काहीच नाही. ठीक आहे, बघू शकता या रस्त्यावर रोजने गाड्या घालावर आपल्या. जाऊ घरी.
तर फायनली आपण घरी गाडी लावून दिली. आता ट्रॅक्टर पण आले सगळे घरी, बघू शकता 1 2 3 4 5 6 सगळे ट्रॅक्टर पण घरी आले, काय अडचण नाही. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ संपला. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, खाली फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.